इथून नाही बिबट्या जाणार.
त्याला का आपण टाकायचं आता? आता घालायचं का त्याला?
त्याचं संरक्षण करा तुम्ही, तुम्ही त्याचे संरक्षण करा, बाकी काय नाही करा.
राहू दे ना तुम्ही आता. तुम्ही एक तर दो, दो, दोन्ही बाजूने बोलू नका.
हा, तुम्ही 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 माणसांचे नाही संरक्षण करते, तुम्ही त्याचे संरक्षण करता, एवढं
एक तर आमच्या भावना समजताय, वरून त्याच्यावर कागद टाकताय तुम्ही. हे काय करताय तुम्ही? कागद टाकायचा त्याच्यावर आता काय काय करायचं बरं?
हा, तुम्ही त्याचं संरक्षण करता.
आता कागद डायरेक्ट पॅकेज करून टाकायला सगळं.
तुम्हाला काय झाकायचं ते झाकून घ्या, आम्ही बाजूलाच
तुम्ही ठोस निर्णय घ्या काहीतरी.
नाही नाही,
बोलतो. मागं बसा,
एवढी मोठी टीम बोलवली,
त्यांना त्यांना
बसा बिंदास माग.
काहीतरी ठोस निर्णय
त्याचं संरक्षण करायचं,
हा करा
घेण्यासाठी बोलवली.
माणसांचं
करा करा, आमचं काही म्हणणं नाही.
याच नाही.
आपल्या माणसांचं नाही करायचं, त्यांना माणसांचं संरक्षण करायचं नाही.
तुम्ही बिंदास बिंदास झाकण टाका भाऊ, आमचं काही म्हणणं नाही. फक्त बिबट्या इथून हलू नका, कारण तुम्ही सोडताय इथं नेऊन सोडताय हे आम्हाला चांगलं माहिती झालेलं आहे.
ऐका ना, अहो ऐका, आम्ही एक मिनिट एक मिनिट ऐका, आम्ही फॉरेस्टच्या वतीने नाही, आम्ही रानद रायफलच्या वतीने शासनाने आपल्याला आदेश
आम्ही तुमच्या वतीने
मग मारा ना गोळ्या.
मारा.
ऐका एक मिनिट एक मिनिट शांततेत करा. गोळ्या मारण्याचा जो विषय नसतो तो. शासनाने आदेश काय दिला आपल्याला, त्याला पकडायचा प्रयत्न करा आणि तो जर नाही सापडला तर मारा. आता तो त्याच्यामध्ये सापडलेला आहे, ऐकून
अहो तसं पकडणारच नाही,
अहो तो
घ्या
तो तसं तसं
बिबट्या तसा घावणारच नाही तुम्हाला.
एक. अहो
गावणारच नाही.
कसा घावन तो?
साहेब, आपली आपली मागणी काय आहे, आपल्याला काय करायचंय, आपल्याला या ठिकाणी पूर्ण गाव हे बिबट्या मुक्त करायचंय.
कसं मा- तो अहो तो ऊस ऊसात घुसणार आहे का तुम्ही मारायला?
समजलं त्याच्यामध्ये ऐका ना, दोन मिनिटं
ऊसात घुसणार आहे का तुम्ही?
काहीच होणार नाही.
तुम्ही ऊसात घुसणार आहे का बिबट्या?
मला पाणी पाजा.
ऊसात
तुम्ही फक्त एक काम करा, जो घावला त्याला मारा.
सोडलेला आहे का?
मारा. हा.
काल माझ्या सासरवाडीपाशी माझ्या गावातलं जांबूत मध्ये गाव आहे, बिबट्या आहे का बिबट्या?
ए लांब थांबा सगळ्यांनी तिथं. इकडे या ना, इकडे इकडे
लांब थांबा एक दहा मिनिटं, तुम्ही लांब थांबा ना.
बर का
इकडे या.
हे कशासाठी आलेले?
कोंबडी, बर का हो
तुम्ही लांब थांबा ना. होईना माग, होईना जरा
भीती वाटत ऐका ना सगळ्यांनी
बर का
बाजूला ना, त्याला काय दिसायचं, त्याला इजा होती.
जरा बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
तुम्ही मागवा ना,
फक्त
तो जर
माणसाला नाही जावत का?
बिबट्यापासून इकडे या.
तो जर पिसळला तर अजून लोकांना, ए बाबा तू बाजूला होणार,
तुम्ही मागवा. यांच्या भाषेत माणसाला यांना इजा होती.
बरं ऐकून घ्या. हो गावाले सर्वात महत्वाचं ऐका की हा एकच बिबट्या सापडलाय, इथे एकच बिबट्या आहे का?
मागवा ना. हा
तर नाही.
नाही नाही,
अहो इथं
ऐकून घ्या, इथं
बाकीचं धरा ना मग,
मी काय सांगतोय
जवळजवळ पन्नास एक बिबट्या असतील.
बाकीचं धरा ना तुम्ही.
सर, तुम्ही माझं ऐका.
अहो हो, जर तुम्ही आता जर गोंधळ केला, आता ताईपणा केला तर हे जे
हा
सर, तुम्ही माझं ऐका, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं
मिशन चाललंय ना त्याची दिशा बदल.
नाही तसं नाही,
ऐका. आमची पहिली घटना घडली, दुसरी
आपण एक एक
प्रत्येक जो भेटेल तो मारा असं नाही.
घटना घडली, त्यावेळेस आठ बिबटे धरले, बरोबर? हे तर खरंय. आज कमीत कमी पन्नास साठ बिबटे असतील, हे मान्य आहे. आठ बिबटे धरले, आठ बिबटे ठेवले कुठं तुम्ही?
हे सगळे माणिक डोल आहे,
कुठं माणिक डोला? इथं मंगरूळच्या बारिष्टात, इथं देवगावच्या बारिष्टात सोडलेत. व्हिडिओ शूटिंग आहे,
त्यांना काय माहित नाही, ते आताशी आले.
ऐकून घ्या.
व्हिडिओ शूटिंग आहे, डेट, टाइम, तारीख बिरीख
आता ही बरोबर आहे,
अरे ते आपल्याला माहित नाही रे.
सगळं देऊ का तुम्हाला?
आता ही आमची नवीन टीम आहे, ऐकून घ्या.
त्यांना काय माहित नाही,
ते नवीन
तुम्ही एक काम करा,
हो, आ- आ-
त्या काल आले.
तुमच्यातलं ऐकून घ्या.
मग त्यांना माहित नाही ना, मग
बर का साहेब?
अरे ऐक माझं ऐकून घ्या.
ह्या बिबट्याची नोंद करा.
नाही नाही ऐकून घ्या.
ऐका ना, ऐकतो ऐक एक मिनिट ऐक, तुम्ही
ऐका हा.
आपण काय करू, आपण काय करू, ए आपण काय करू, आता हा जो बिबट्या पकडलाय
झाकून ठेवा, बाकीचं बघू काय असेल.
हा
तुमच्यातले ना एक दोन जण जे आहेत ज्याला याच्याबद्दल कळकळ आहे, या लोकांनी आमच्यामध्ये सामील व्हा.
हा हा
आपण काय करू, हा जो बिबट्या आहे याला आपण विशिष्ट मार्किंग करू. आता मार्किंग
हा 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 माझं बिल्ला मारा
हा
मार्किंग म्हणजे
त्याला,
हो.
हा नाही नाही मार्किंग म्हणजे
बोल देऊ.
नाही नाही,
त्याच्यात ती चिप्स वगैरे
हा
कॉलर कॉलर video caller
चिप्स वगैरे टाकता येईल आणि तुम्हाला तो कळेल की तो कुठे आहे. आता हा पहिला.
बरं का ऐका ना, फायदा नाही, कोण ऐकणार नाही.
ऐका ऐका, अहो ऐकणार नाही, त्याला ठासा मान्य आहे मला,
आमची माणसं काही गांभीर्य नाही. आज आले तुम्ही, काही
हा
मला मान्य आहे.
गांभीर्य नाही.
पण
पकडला म्हणून आले तुम्ही,
असे सोडलेले.
अरे
पकडला
म्हणून आले तुम्ही.
घाबरतात.
आणि त्या दिवशी पकडलेलाच बिबट्या हा.
आहे ना, तोच बिबट्या आहे.
तोच बिबट्या आहे.
बरं मला आता नाही, याला याला ठासा तुम्ही.
परत आमच्या उडायला आणलाय नाही इथं.
ऐकून घ्या,
एक
हा?
मला एक सांग, याला ठासा, याला ठासा पहिला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. त्याच्यापासून आहे ना, एक मिनिट, त्याच्यापासून सगळी साईडला व्हा. आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि जेणेकरून तो पिसळन असं आपल्याला दृश्य करायचं नाही. जर एक मिनिट, आणि जर वाघ याच्यातून निसटला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे एक कळवळीची विनंती आहे अधिकाऱ्यांना, इथून येतपर्यंत आहे ना बाळा तू पण पिंजऱ्याचा हात काढ.
ए ए दादांनो, इकडे ना पुढून तुम्ही. अरे तो सटकल्यानंतर काय करायचं? टेम्पररी पिंजरा येतो,
ए ए ओय एक मिनिट, त्याला आपल्याला डावचायचं नाहीये.
अरे हा नाजूक पिंजरा आहे बरं का, नाजूक पिंजरा आहे, नवीन नाही.
त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बाळा, तुला पण माहितीये आमची कळवळ. तुमच्या संग मी पळते का नाही? रात्रून दिवस तुमच्या संग मी पळते का नाही? तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या संग पळत नाही.
माग उसात पळालो करा त्या दिवशी आम्ही मग पिंजरा काहीच आलंच नाही.
तुमच्या मागे त्या दिवशी उसात पकडून बकरं मी देऊन आज मी वाघाची प्रत्येक ठिकाणी पावलं तुम्हाला दाखवते का नाही दाखवीत? तुमचा अधिकारी एकही इथं येत नाहीये तुमच्या संग, पण मी ना कोणता अधिकारी नाही तरी मी एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या जवळ येते.
काल सुद्धा सहा वाजता घरामध्ये होता.
त्या दिवशी पण ऐका, त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, ताई त्याला हात लावू नका, आम्ही त्याला व्यवस्थित नेऊन ठेवितो. बरोबर, तुम्ही म्हणसाल तसं आम्ही वागलो. त्या दिवशी आज काहीच नाही, आज परत बळी गेलाय. उद्या मी बळीची परत वाट पाहणार का? मी उद्या एक मिनिट, मी पुन्हा उद्या बळीची वाट पाहणार आहे का?
मोठा वाघ आहे ना हा.
आज सांगितलेलं आहे त्याला शूट करायचं ना, त्यांचे अधिकारी येऊ दे तोपर्यंत त्याला हात लावू नका आणि पिसाळू पण नका.
बरोबर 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 बरोबर.
शांत राहा.
ता- ताई म्हणतात त्याचं हे पालन करा सगळ्या सूचनांनी.
हा हा पिंजरा आहे ना, नाही हे करणार ते पण आहे ना, ते पण आहे ना.
हो हो
आणि ना आणि का नाही ही पोरं ही पोरं आहे ना, मी म्हणल्याशिवाय पिंजऱ्याला हात लावणार नाही. ती माझी पोरं आहेत.
हो हो
काय आज माझी पोरं आहेत, जर त्यांना सांगितलं नोकरीवरून जातात ते आजही शेती करणारी पोरं आहेत.
हो वहिनी, हो रस्त्यावर बसा आपण.
ए चला रस्त्यावर, ए चला रस्त्यावर.
हो
हा इकडे डावचाळायचं नाही, नाही तर जो डावचाळीन ना त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. जो डावचाळीन ना वाघाला त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन.
अजिबात नाही नेऊ देणार.
हो दादा या इकडं.
इकडे येऊन बघा.
हो बरोबर ताई, बरोबर ताई.
अजिबात नाही न्यायचं.
काय हो इकडे. ए
चला.
ए, ए, सगळे व्हा तिकडं.
बिबटे पकडणार ते सोडले जाणार नाहीये. आलं का लक्षात? आता नरभक्ष, एक मिनिट ऐका, अजून आपल्याकडे वीस पंचवीस हे आहेत ते.
मग हे पिंजरा आता बिबट्या सगळं तिथे ठेवणार का?
अहो समजून घ्या, एक मिनिट ऐका की हे बघा, आता हा पिंजऱ्यामध्ये आहे, हा पिंजरा टेम्पररी पिंजरा असतो, त्याला पकडण्यासाठी जर पिंजऱ्यातून बाहेर निघाला तर हा हल्लाही करू शकतो आपल्याला, समजून घ्या.
त्याला हात नका लावू,
आपलं आपली मागणी अशी आहे की आपल्याला इथं एकही बिबट्या ठेवायचा ना, सगळे बिबटे पकडा आणि जो बिबट्यानी प्राणघातक जीव घेतला जीव धरतो तो आपल्याला मारा, अशी आपली मागणी आहे का नाही? त्या पद्धतीने आपण काम करूया. आता हा जो पकडलेला बिबट्या आहे
हे काय बरोबर नाही बघा, जर सुटला बिटला ना तर लोक हे होतील. तुम्ही खुशाल त्या शिफ्टीवर पाय देत आहे, चुकीचं आहे बरं का, हे चुकीचं आहे.
इथं नाही होती, हैदराबादला टेस्ट होती.
उद्या लोकांचा जीव तुम्ही धोक्यात घालाल. हा अरे बाबा तो नाही, हा
ते आम्ही आतापर्यंत तेच केलेलं आहे,
एक काम करा,
शिफ्टीवर पाय देतोय, उद्या काय झालं तर?
तेच पाहिलेलं आहे ना.
ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका, तुम- तुम्ही जे म्हणताय ना की या ठिकाणी तुम्ही त्या बिबट्याला घेऊन जाऊ देणार नाही, ठीक आहे, आपण त्याची चर्चा करू.
प्रत्येक मारायचा.
किमान आता आहे ना या पिंजऱ्यापासून सगळ्यांनी लांब थांबा.
हा, ते ते बाकीच्या बाजूला रे, हा बाजूला सगळेजण.
आणि आणि दुसरा विषय, एक मिनिट ऐका माझं.
हा
हे काय होतं, जे बिबट आहे ते स्वतःला धडका घेऊन स्वतःला जखमी करू शकतो, इजा करून घेतो, बरोबर आहे.
हा, इजा करून घेतात, मान्य आहे ते आम्हाला. हा
आपण या पिंजऱ्याच्या सगळ्यांनी लांब थांबायचं आणि पिंजऱ्याच्या वरती आपण एक कापड टाकायचं.
हा, बिंदास बिंदास, तुमची काय प्रोसेस असेल ते करा तुम्ही.
आपण व्यवस्थित चर्चा करू. तुम्ही बघा, शासनाने काय केलंय आता, रानच रायफल टीम जे आहे त्या टीमच्या माध्यमातून आम्हाला शासनाने सांगितलंय, एक तर त्याला पकडायचा प्रयत्न करा, जर नसेल तर त्याला मारायचा प्रयत्न. शासनाचे स्पष्ट आदेश आहे. त्या पद्धतीने आमची टीम मारण्याच्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न करतील. ओके, काल सकाळी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला प्रचंड सहकार्य केलं.
आहे ना, बरोबर आहे.
फॉरेस्टच्या लोकांना आपण इथे येऊ देत नाहीये हे मान्य आहे. काल तुम्ही इतकं सहकार्य केलं जेणेकरून आपण पिंजरे लावू शकलो. हे बघा, आता काय झालंय की बिबट्या जो आहे नरभक्षक, तो नरभक्षक हाच आहे हे आपल्याला माहित आहे, बरोबर.
हे बघा, पहिल्यांदा पहिल्यांदा मी तुमच्या सर्व लोकांचं आहे ना,
आप बिबट्याचा बिबट्या जो हल्ला करतोय ना तो दुपारच्या सत्रामध्ये हल्ला झाला पकडलं गेलं. तर आपली पहिली प्राथमिक जबाबदारी ही आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही हल्ला झाला नाही पाहिजे, हे पहिलं लक्षात घ्या.
सोडून नाही देणार बरं का, अजिबात सोडून नाही देणार.
आपली ही जबाबदारी नाहीये की याचा करा झाला.
ते सगळी परिस्थिती तवाची वेगळी होती, आता शंभर टक्के आम्ही काय संस्थेतले लोक आहे, आम्ही काय हे नाही.
त्याला चिप लावून तिथून हलवणार आहे आपण, तसं हलवून नाही जाणार.
हा,
चिप लावल्याशिवाय इथून बिबट्या हलवायचाच नाही.
ऐका, त्याला आहे ना मानिक डोला शिकले.
की आता हा डिटेक्ट झाला पाहिजे आणि एका बाजूला
याचा पुरावा काय देणार तुम्ही आम्हाला? माणिक डो म्हणजे हा आम्हाला बघायला मिळाला पाहिजे.
तुम्ही एक काम करा, जे बिबट्याला चिप
हा, नाही नाही, बघायला मिळाला पाहिजे. हा, दहा दिवस.
ग्रामस्थाची मागणी काय आहे? ग्रामस्थाची मागणी काय आहे? चिप बसवा तिच्यात,
प्रथमतः आहे ना,
चालू आहे.
तुम्ही चिप बसवा तिच्यात.
ऐका, प्रथमतः मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांचं आहे ना मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टीला
भाऊ ना तोंड नका जवळ नेऊ, पंजा मारीन ती. हा, बाहेर नका गाडी ती.
मदत केली, बरोबर. आज त्या गोष्टीमुळे आज आपण हा बिबट्या ट्रॅप करू शकलो की नाही? आज काल जर तुम्ही लोकांनी आम्हाला मदत नसती केली, जर आपण मला सांगा, हा जर अजून बाहेर राहिला असता, अजून हा जर समजा असं धरा की बाबा मॅनेजिंग बाहेर आहे, त्याने अजून जर अटॅक केले, आज काल तुम्ही आम्हाला किती चांगल्या पद्धतीत सगळं हे केलं, सगळ्या लोकांनी आले, आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली.
बाजूला सर बाळा.
आज आमची जी रानात रायफलची जी टीम लोक आहेत ती खास कशासाठी नेमली का आम्हाला तुमच्या भावना आहे, आम्ही लक्षात घ्या, आम्ही वन विभागामार्फत आहे का नाही, आम्ही तुमच्या लोकांच्या संरक्षणासाठी आलोय.
पण माझा सर विषय असा आहे का तुम्ही हा बिबट्या नेणार कुठं, ठेवणार कुठं आणि याला ठेवायचा काय हा मेन विषय.
ज्या ऐका, याचे सगळे पुरावे ऐका, याचे सगळे पुरावे जे तुम्हाला तुमच्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.